B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राधानगरी Kolhapur रस्त्यावर कौलवमधील दत्त मंदिराजवळ आज दुपारी भीषण अपघात झाला. आयशर टेम्पो आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन राधानगरी तालुक्यातील तरसंबळे येथील 30 वर्षांचे श्रीकांत बाबासाहेब कांबळे आणि बहीण दीपाली गुरुनाथ कांबळे यांचा मृत्यू झाला, तर 2 वर्षांची पुतणी कौशिकी सचिन कांबळे हिलाही मृत्यूनं गाठलं. दुचाकीवरील दीपाली यांचा 8 वर्षांचा मुलगा अथर्व कांबळे गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. ऐन दिवाळीत एकाच कुटुंबातील तिघांचा अंत झाल्यानं तरसंबळे गावावर शोककळा पसरली आहे.
Kolhapur राधानगरी रस्त्यावर कौलव इथल्या दत्त मंदिरजवळ आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास आयशर टेम्पो आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. राधानगरी तालुक्यातील तरसंबळे गावातील श्रीकांत कांबळे हा तरुण आपली बहीण दीपाली, पुतणी कौशिकी आणि भाचा अथर्व यांना घेऊन दिवाळीच्या खरेदीसाठी भोगावती बाजारपेठेमध्ये गेले होते. खरेदी आटोपून ते आपल्या MH 09 CY 4465 या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून पुन्हा गावी निघाले होते. कौलव इथल्या दत्त मंदिरजवळ आल्यानंतर राधानगरीकडून Kolhapur च्या दिशेनं भरधाव वेगानं निघालेल्या MH 14 DM 9836 या क्रमांकाच्या आयशर टेम्पोची मोटरसायकलला धडक बसली. चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटल्यानं भरधाव वेगानं येणारा टेम्पो चुकीच्या दिशेला आला आणि त्यानं समोरून येणाऱ्या मोटरसायकलला अक्षरशः उडवलं. त्यामुळं मोटरसायकलवरील 2 वर्षाची बालिका कौशिकी कांबळे रस्त्यावर आपटली आणि डोक्याची कवटी फुटून जागीच गतप्राण झाली. तर 30 वर्षाचा श्रीकांत आणि 31 वर्षाची त्याची बहीण दीपाली आणि 8 वर्षाचा भाचा अथर्व रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यामध्ये फेकले गेले. त्यामध्ये श्रीकांत यांचा जागीच मृत्यू झाला, तर दीपाली आणि अथर्व गंभीर जखमी झाले. अपघातानंतर कौलव ग्रामस्थ आणि अन्य वाहन चालकांनी तातडीनं धाव घेतली. तोपर्यंत आयशर टेम्पोचा चालक पळून गेला होता. कौलवमधील संग्राम चौगले, एकनाथ कुंभार, प्रतीक कुंभार यांनी जखमींना उपचारासाठी CPRमध्ये नेलं. CPRमध्ये या दोघांवर उपचार सुरू असताना दीपाली गुरुनाथ कांबळे यांचा मृत्यू झाला, तर 8 वर्षाचा अथर्व अत्यवस्थ असून त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अपघातस्थळी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती, पण सुमारे 2 तासांनंतर पोलीस घटनास्थळी आले. दरम्यान मोटरसायकलला उडवून तिघा जणांचा बळी घेतलेल्या आयशर टेम्पोवर नागरिकांच्या जमावानं दगडफेक केली. ऐन दिवाळीमध्ये बहीण, भाऊ आणि 2 वर्षाच्या चिमुकलीवर काळानं घाला घातला. त्यामुळं तरसंबळे गावावर शोककळा पसरली आहे. मयत श्रीकांत कांबळे पुण्यात इंजिनियर म्हणून नोकरी करत होता. 15 दिवसांपूर्वी त्याच्या मुलीचा अल्पशा आजारानं मृत्यू झाला होता. त्यानंतर हे कुटुंब तरसंबळे इथं आलं होतं. भाऊबीज नंतर श्रीकांत पुण्याला परत जाणार होता, पण नियतीच्या मनात वेगळंच होतं.